तर एसटीचा अपघात टाळण्यासाठी प्रयत्न आवश्यक आहे, चालकाचं प्रशिक्षण पूर्ण होणं आवश्यक आहे, एसटीतील प्रवासी क्षमतेचा विचार करणार असल्याचं बोललं जात आहे. Bharat Gogawale यांनी ही माहिती दिलेली आहे. जुन्या बस बदलण्यावर देखील भर देणार असल्याचं Bharat Gogawale म्हणाले. एसटीतील प्रवासी क्षमतेचा विचार करणार असल्याचं Bharat Gogawale म्हणालेले आहेत. जुन्या बस बदलण्यावर देखील भर देणार असं ते म्हणाले. या संदर्भातली बैठक झाली होती आणि या बैठकीनंतर Bharat Gogawale यांनी ही माहिती दिली आहे. या बैठकीमध्ये काय ठरलंय पाहूयात. अपघात टाळण्यासाठी प्रयत्न केला जाणार, ड्रायव्हरचं प्रशिक्षण पूर्ण होणं आवश्यक आहे, ड्रायव्हरने नशापान करू नये, तांत्रिक बिघाड झाल्यास तातडीनं उपाय करावा, जुन्या बस बदलण्यावर भर दिला जाणार आहे, तर प्रवासी क्षमता देखील तपासली जाणार आहे.
एका बस STमध्ये आमच्या कधी कधी सिटिंग तर मेंबर असतातच, त्याच्यावरती स्टँडिंग पण असतात उभे राहून, तर त्याची संख्या पण बऱ्यापैकी असते. अगदी 50 लोक जर सिटिंगचे असले तर 5-25 लोक उभे पण राहून बिचारे जात असतात. आणि त्यासाठी तो ड्रायव्हर, कंडक्टर हे सगळे सक्षम असणं गरजेचं आहे, आमचं वाहन चांगलं असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी खरं म्हणजे आमची मिटिंग होती. जर आम्हाला आता कालच्या अपघातामुळे आणि त्याच्या अगोदरच्या अपघातामुळे जर आम्हाला कळलं, तर त्याचं जर आम्ही सुधारणा नाही केली तर आम्हाला काय उपयोग आहे याच्यामध्ये.
तर आता या संदर्भातली बैठक झाली आणि बैठकीनंतर Bharat Gogawale यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.